पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जुनागड जिल्ह्यातील गीर वन्यजीव अभयारण्याला भेट दिली आहे. तीन मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिनानिमित्त राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या बैठकीपूर्वी पंतप्रधान मोदींनी सकाळच्या जंगल सफारीचा आनंद लुटला. भारत असा देश आहे जिथे निसर्गाशी संबंधित गोष्टीचे संरक्षण करणे हा त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे, असे जागतिक वन्यजीव दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. पंतप्रधान मोदींनी रविवारी रिलायन्स जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्समधील प्राणी बचाव, संरक्षण आणि पुनर्वसन केंद्र वंताराला भेट दिली. मंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. विधान परिषदचं कामकाज संपल्यानंतर दोघांची भेट झाली असल्याची माहिती समोर आली. विधिमंडळ विधानभवनात धनंजय मुंडे यांनी फडणवीस यांची भेट घेतली. माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी प्रकरणातील आरोपी असलेला वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांसह मस्साजोगच्या ग्रामस्थांकडून केली जात आहे. त्यावर अर्थसंकल्पीय अधिवेशनात निर्णय होण्याची शक्यता आहे. तर अधिवेशनात विरोधकांकडून देखील पुन्हा एकदा राजीनाम्याचा मुद्दा उचलून धरण्याची शक्यता आहे. त्याच अनुषंगाने ही भेट झाली का, अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. राज्याच्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आज सुरुवात झाली. या अधिवेशनात महाविकास आघाडीकडून शिवसेना उबाठा गट विधानसभा विरोधी पक्षनेते पदांवर आपला दावा सांगणार आहे. तत्पूर्वी अधिवेशनाला सुरुवात झाल्यावर मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आक्रमक भूमिका घेतली. कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करत दानवे यांनी सभागृहात घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्याला उत्तर दिले. मात्र बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्यमंत्री कोट्यातील फ्लॅट लाटल्याप्रकरणी कोर्टाने दोन वर्ष सक्तमजुरीची शिक्षा ठोठावली आहे. माणिकराव कोकाटे या राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आग्रही असल्याचं बघायला मिळालं. उल्हासनगर शहरात एका डिलिव्हरी बॉयला दुसऱ्या अनोळखी डिलिव्हरी बॉयने रस्त्यात थांबवून मारहाण केल्याची घटना घडली असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. उल्हासनगरच्या शहाड परिसरात राहणारा एकोणीस वर्षीय मयूर पथारिया शिक्षणासोबतच it club company delivery boy म्हणून कार्यरत आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रात्री नऊच्या सुमारास तो पंजाबी कॉलनीतून दुचाकीवर जात असताना दुसऱ्या कंपनीच्या दोन डिलिव्हरी बॉयनी त्याला अडवून वाद वाढल्याने एका डिलिव्हरी बॉयने मयूरच्या डोक्यात दगडाने वार करण्यास सुरुवात केली. जीव वाचवण्यासाठी मयूरने गाडी तिथेच टाकली आणि जखमी अवस्थेत पळ काढलाय. या घटनेनंतर मध्यवर्ती पोलिसांनी केवळ किरकोळ स्वरूपाचा गुन्हा दाखल केला असून मारहाण करणाऱ्यांविरुद्ध कोणतीही कारवाई केलेली नाही, असे मयूरचे कुटुंबीय म्हणाले.
पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर पोलिसांनी मोठी कारवाई केली. या कारवाईमुळे चंदनाची तस्करी करणाऱ्या माफियांचा पर्दाफाश झालाय. पोलिसांनी केलेल्या कारवाईत कोट्यवधी रुपयांचे चंदन जप्त करण्यात आले आहे. एका कंटेनरमध्ये लपवून हे चंदन नेले जात होते. पोलिसांनी ते कंटेनर जप्त केलं आहे. त्यात वीस ते पंचवीस कोटी रुपये किमतीचे चंदन सापडले. या प्रकरणात अर्पित सिंग नावाच्या व्यक्तीसह कंटेनर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. कोंबड्यांच्या शोधात आलेला नाग स्वतःच जाळीत फसल्याचा प्रकार उल्हासनगरात समोर आलाय. या नागाची सर्पमित्राने सुटका करत नैसर्गिक अधिवासात मुक्तता केली. उल्हासनगरच्या आशय गावात राहणारे शहाजी कडू यांच्या घरी कोंबड्या असून त्या गटारात जाऊ नयेत यासाठी त्यांनी प्लास्टिकची जाळी लावली आहे. शुक्रवारी रात्री कोंबड्यांच्या शोधात एक नाग आला, पण तो या जाळीत फसला आणि अडकून बसलाय. सकाळी शहाजी कडू यांना हा नाग दिसताच त्यांनी सर्पमित्र राहुल कदम यांना पाचारण केलं. त्यांनी जाळी कापून नागाची मुक्तता केली आणि नंतर त्याला नैसर्गिक अधिवासात सोडले.